हा सगळा पसारा आमच्या सक्षमने रात्रभर काढला आहे. रात्री त्याला झोप येत नाही, असा सकाळी उठला इतका पसारा डोळ्यांना दिसतो आणि इथं असा तो शांत झोपलेला आहे.
तर असं सकाळचं रुटीन असतं आपलं आपलं, उठायचं, आवरायचं. उद्यापासून अजून भरपूर कामं वाढणार आहेत, तर त्याच्यासाठीच सगळी तयारी चालली आहे. तर मी इथे फोन ठेवते. सगळ्यात आधी आपण पाण्याची बाटली भरून घेऊया. इथे बघू शकता मला सक्षमचा आवाज येतोय, म्हणजे त्याच्या हातात जे कडे वगैरे आहेत त्याचा आवाज येतोय. कदाचित आता तो मागे मागे येणार आहे. तुम्हाला दिसतोय का सक्षम? दिसतोय? एक मिनिट. <laughs> कसा बघतोय तो, आज काय चाललंय आईचं? कसा बघतोय तो त्या आईचं आज काय चालू आहे म्हणून. थांबा मी त्याला घेते. चल सोना, चल. हे बघा आमचा सक्षम जो उठल्या उठल्या हसतो. रडणं आम्हाला माहीत नाही, फक्त आमचा एकच प्रॉब्लेम आहे, आम्हाला झोप आहे. आता त्याला हे बोलू नाही शकत मी, कारण ही सवय पण माझ्याकडून झाली. मला अजिबात झोप येत नाही. आणि मी पण खूप जागायची. मला प्रेग्नन्सीमध्ये पण जास्त झोप यायची नाही, काय माहिती का बरं. हा रात्री 1 वाजता हा हाला लागायचा पोटात आणि त्याच्यामुळे कुठं झोप येणार. तर हेच आमचं असं चाललंय. आता आमचं सक्षम आता उठला आहे, तो उठला उठला तो खाली खेळणार नाही. आम्हाला आईच्या हातात हवं असतं सकाळी. आणि माझं कोण नाही त्याच्याशिवाय, म्हणजे फॅमिली आहे पण तरी पण माझा पहिला मुलगा, माझं खूप प्रेम आहे त्याच्यावर खूप जास्त ना. Saksham, I love you.
I love you. आता हे जरा काहीतरी नवीन आहे म्हणून त्याचं लक्ष फोनकडे जात आहे. नाही तर आमच्या घरात तुम्ही बघू शकता, म्हणजे मी दाखवलं नाही अजून, आमच्या घरात ना TV आहे आणि फोन हा माझ्याकडे हा एकच फोन आहे. तर या फोनमध्ये पण काम वगैरे चालू असतात, त्यामुळे तो नाही घेत किंवा तो नाहीच बघत फोन. त्याला म्हणजे आता तो 13 महिन्याचा आहे पण त्यांनी कधी फोन बघितलेला नाही आहे. मलाच वाटलं तर मी स्पीकरवर गाणं लावते, ते बी आम्ही एकच गाणं ऐकतो, सायकल सायकल. <laughs> ते गाणं ऐकल्यानंतर तो दुसऱ्या बाजूला खेळायला निघून जातो. त्याला इतकं फोनचं वेळ नाही आहे. इथे आपण 2 मिनटं सक्षमला बसवूयात. खाऊ पाहिजे का एका मुलाला? खाऊ पाहिजे का? <laughs> तिथं बसला बसला तो मखानांना हात लावतोय. कालच मखाना मुरमुरा वगैरे आणला. जसं चिवडा मखाना रोस्ट करायचा आहे आणि मग चिवडा बनवायचा आहे, तर ते काम पण अजून बाकी. चला इथे आपली बॉटल फिलअप करून झालेली आहे. प्लीज याच्यावरून जज करू नका, पण आमच्या घरात ग्लास नाही आहे. आणि नेहमीसारखं जे मी करते ते सक्षम आमच्या सक्षमला करायचं असतं. तर आता आमच्या सक्षमला पाणी प्यायचं आहे माझ्यासोबत. आमच्या सक्षमला आता आईसोबत पाणी प्यायचं आहे ना. <laughs> तो असा बघतोय कारण तो झोपेतून उठलाय आता आणि पहिल्यांदा असं काहीतरी चालू आहे, तर त्याला समजत नाही काय रिॲक्शन द्यावा. आमचा सक्षम खूप हुशार आहे, पण अजिबात आईला त्रास देत नाही. ही गुड बाय.
छान आहे का? छान आहे सक्षम, सक्षमच छान आहे आमचं. नको आहे, तूच तर बोल ना मला दे. घ्या, नको, ठीक आहे. सक्षम, हा शर्ट ढिल्ला कसं काय झाला रे? मला हेच दाखवायचं आहे तुम्हाला. एक छोटीशी माशी पाकोळी जरी आली तर ते असं असं असं, मला माहिती आहे त्याने किती माशी हाकलली जाते, पण ते असं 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 करतो तो. <laughs> खूप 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 गोड दिसतो त्याच्यात ना. सक्षम कसा दिसतो? सक्षम कसा दिसतो? छान छान, गोड गोड. लागला खेळायला परत. मी तुम्हाला काल रात्री आणलेलं, म्हणजे खूप काम बाकी आहे, आज तर भरपूर काम आहेत. तर तुम्हाला काल हे मी आणलेलं, सक्षमला चक्कर मारायला घेऊन गेली, त्याचा खाऊ संपलेला. तर मग हे थोडेफार मखाना आणि हे मुरमुरा. आम्ही खूप हेल्दी खातो. <laughs> भले ते सक्षम झाल्यानंतर असो. तर ओ my God, म्हणजे मिसळपाव मी रोज खाऊ शकते, म्हणून मिसळपाव म्हणजे मिसळपाव मोठी झाली. नाशिक नाशिक राहत आपण. शेवटी नाशिककर आहोत. नाशिककर असून जर मिसळ नाही नसेल आवडत तर काय फायदा. हे मखाना आहे. आता सक्षमचं म्हणणं आहे हे मला फोडून दे, पण ते रोस्ट केलेले नाही आहे, जस्ट काल आणले मी आणि ते इथं किचनवर ठेवलेले आहेत फक्त. ॲक्च्युली मला पण मखाना खूप आवडतात. ठीक आहे बेटा, घे. याच्यात देऊ का, त्या प्लेटमध्ये देऊ का? आता हे जर सोडले ते साजवून जाते. असं ते दाताला चावत नाही ते खरं तर. ते रोस्ट केल्याशिवाय त्याला पर्याय नसतो, पण तो आता मागतोय तर काय करू शकतो.
इथं बघू शकता तुम्ही, हा याला टी म्हणा किंवा काढा म्हणा, तो रेडी आहे आपला. आणि त्याच्यात थोडंसं पाणी टाकूया. तुम्हाला टाकायची गरज नाही आहे, तसंच प्यायचं असतं ते. आता ते खूप जास्त गरम आहे, मला घाई आहे म्हणून मी त्यात थोडंसं कोमट व्हावं म्हणून पाणी टाकलं आहे. ते इतकं कडक झालं आहे की हे पाणी पण कडकच होणार आहे. तर खूप असं खूप कामं बाकी आहेत आज. उद्यापासून अजून काम चालू करते नवीन. I hope ते चांगलं व्हावं, ते चांगलं सक्सेस मिळावं त्याच्यात. बघूया, खूप गोष्टी चालू आहे डोक्यात अजून, ह्या हे करू ते करू ते करू, पण तरी पण <laughs> ॲक्च्युली माझ्या फोनचा नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होऊन जातो, त्याच्यामुळे माझे सगळे फोटो व्हिडिओ सगळे, तर म्हटलं यूट्यूबमध्ये काही झालं तर ते व्हिडिओ सेव्ह असणार आहेत आणि मला माझ्या मुलासोबतच्या सगळ्या आठवणी पाहिजे आहेत. आणि अजून पण भरपूर कारणं आहेत, ते पुढं बघू आपण. आणि म्हणून यूट्यूब, कारण काय माहिती काय, पण सध्या खूप इश्यू आहेत.
इथे मी गणपती बाप्पा छोटीशी क्लिप इथे शेअर केली आहे तुमच्यासोबत. इथे बाप्पा.